बार्टी वर्धापन दिनानिमित्त आकार कॉलेज येथे संविधान जागर कार्यक्रम. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग स्वायत्त संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे या संस्थेच्या सत्तेचाळीसव्या वर्धापन दिनानिमित्त व संविधान जागर अभियान अंतर्गत हिंगणा तालुका समतादूत सतीश सोमकुवर यांच्या वतीने आकार ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट कॉलेज हिंगणा येथे संविधान जागर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर उषा पिल्लेवार, कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक म्हणून हृदय गोडबोले, प्रकल्प अधिकारी समतादूत विभाग बार्टी, हिंगणा तालुका समतादूत सतीश सोमकुवर, तसेच आकार ग्रुप कॉलेजचे व्यवस्थापकीय अधिकारी देवानंद रेंगे, पर्यवेक्षिका पूजा राणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे मार्गदर्शक बार्टी प्रकल्प अधिकारी हृदय गोडबोले यांनी हा देश विविध जाती, धर्म व पंथांचा असून संविधानाने सर्वांना एकत्रित गुंफून ठेवलेले आहे. आजच्या विद्यार्थ्यांनी खिशात अँड्रॉइड फोन ठेवून जमणार नाही, तर डोक्याने अँड्रॉइड होण्याची आवश्यकता आहे. तसेच समतादूत सतीश सोमकुवर यांनी भारतीय संविधानावर आपले विचार व्यक्त करताना सांगितले की राष्ट्रनिर्मितीसाठी व राष्ट्राच्या पायाभरणीसाठी भारतीय संविधानाचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. आजचा विद्यार्थी उद्याच्या भारताचे भवितव्य आहे. त्याकरिता विद्यार्थ्यांनी भारतीय संविधान अभ्यासले पाहिजे, संविधानातील मूल्ये समजून घेतले पाहिजे. भारतीय संविधान माणसाला माणुसकी शिकवते व राष्ट्रधर्माची व देशभक्तीची जाण करून देते. म्हणूनच भारतीय संविधानाचा जागर होणे अत्यंत गरजेचे असल्याचे प्रतिपादन बार्टी समतादूत सतीश सोमकुवर यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सामूहिक भारतीय संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीते महाविद्यालयाच्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खुशी खरोडे व आभार तृप्ती वाघमारे या विद्यार्थ्यांनी केले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.
गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनीतिक न्याय.